जनशक्ती न्यूज, जनतेसाठी जनतेसोबत. जनशक्ती न्यूजवर शुक्रवार दिनांक बारा जानेवारी रोजी एक बातमी प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये सोलापूर महानगरपालिकेतर्फे मोकाट आणि भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण मोहिमेअंतर्गत कुर्बान हुसेन नगर येथे कुत्री पकडण्याची मोहीम सुरू होती. मात्र जखमी आणि पिसाळलेल्या कुत्र्यांना पकडण्याची जबाबदारी इतर कर्मचाऱ्यांवर असल्याने त्यांना भ्रमणध्वनीवर याची विचारणा करण्यात आली. त्यावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याची बातमी प्रसिद्ध करण्यात आली. बातमी प्रसिद्ध होताच आज शनिवार दिनांक तेरा जानेवारी रोजी संबंधित बंडगर नावाचे कर्मचारी अवतरले आणि त्यांनी त्या जखमी कुत्र्यांची शोधाशोध सुरू केली. या कामी शानदार चौक परिसरातील समाजसेवक जहीर सय्यद यांनीही कर्मचाऱ्यांना सहकार्य केलं, मात्र त्यांना काही कुत्रे सापडले नाही. दरम्यान या परिसरातील ज्येष्ठ नागरिक अब्बासभाई निचेबंद यांनी जखमी आणि पिसाळलेल्या कुत्र्यांचा हैदोस कथन केला. निवडणुका नसल्यामुळे लोकप्रतिनिधी नाही आणि लोकप्रतिनिधी नसल्यामुळे संपूर्ण वार्ड बेवारस झाला आहे. किमान आमदारांनी तरी सार्वजनिक प्रश्नांकडे लक्ष देण्याची गरज आहे. मात्र शहर मध्यचे आमदार प्रणितीताई शिंदे यांचेही लक्ष नसल्याने सार्वजनिक समस्यांचा पेच निर्माण झाला आहे, अशी खंत अब्बास निचेबंद यांनी व्यक्त केली.
मी अब्बास नेचेबंद, शानदार चौक, सोलापूर. तर पिसाळलेले कुत्रे, एका एका कुत्रे भांडणं करून सगळं रक्त रक्त झालेले डोकं, म- म्हणजे पाठ, मांड्या, हे ते सगळे किडे पडून हे सगळे कुठल्या बी बोर्डात, कुठल्या बी घरात, कुठल्या बी ह्याच्यामध्ये घुसायला लागल्यात. अजून आठ दिवसाला एकदा महानगरपालिकेने आम्हाला शुद्ध पाणी देतोय प्यायला. ते पाणी भरून ठेवता, ते ते कुठं अं, ह्याच्यामध्ये तोंड घाल, बकेटमध्ये, कुठल्या हंड्यामध्ये तो- तोंड घाल, नाही तर पिप्यावरून तर कट्ट्यावरून चढून ते टिप्यामध्ये तोंड घाल. ते पाणी कशासाठी ठेवत्यात, काय ठेवत्यात, नागरिकांनाच माहीत आहे. ते प्रशासनाच असं आहे, आठ दिवसाला पाणी, एवढी मोठी शिक्षा सोलापूरच्या नागरिकांना मिळ मिळायला लागली. वर्षानुवर्ष निघून गेले. बीजेपीची सत्ता आली महापालिकेत, रोज पाणी देऊ. सत्ता येऊन उलटून उलटून गेली, सगळं प्रशासन लागू आहे, तर बी पाणी वेळेवर मिळत नाही. पाणी कमी दाबानं येत आहे. मोटरी लावून लाईट बिल किती यायला लागलंय काय, सगळं एम एस सी बोर्डाचा फायदा. असं करून आज लोक जगाव का मराव, महागाई गेली आबाळ्याला. अशा पद्धतीनं नरेंद्र मोदी फक्त फेक असं फेकत्यात की त्याला धरायला बी वजन सोबत.
कसं आहे माहिती आहे का, आता निवडणुका नसल्यामुळे सगळे म्हणजे याला कोणी वालीच उरलेलं नाही. आता लोकप्रतिनिधीच नाही, काय करणार?
लोकप्रतिनिधी नसले तर शहराचे मध्यचे आमदार प्रणिती शिंदे हे तर कमीत कमी नियोजन भवन जाऊन आपला काय तर काय पटकी कुत्र्याबद्दल काय तर काय ला- मार्ग काढायला पाहिजे. काय तर काय तिच्यासाठी एक कुठलं तरी कायद्यामध्ये बसून त्यांना गोळ्या घालायचा एक अशी एक निवेदन द्यायला पाहिजे. आमदार आमचे कधी जातच नाही नियोजन भवनला, बसल्या ठिकाणी बंगल्यावरूनच सगळं मंजूर करून घेतात. मोठे लोक आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलावं. फक्त इलेक्शन आला की येतात. मी सुशीलकुमार शिंदेची मी चे- अ, कन्या आहे, मी असं आहे.
कन्या.
आमचे वडील चाळीस वर्ष काम केले, पाणी आमच्या वडिलामुळं पित्यात, बिल तर आम्ही भरताव. अजून ते लाईन टाकलेली लाईनचे बी पैसे फिटले का नाही की कुणाला माहीत. अजून दुसरी लाईन या लागली या लागली म्हणून आम्ही आता चाललो मशानभूमीला. काय सोलापूरला कुठलाही नेता चांगला मिळाला नाही आम्हाला. चाळीस वर्ष शिंदे साहेब बी आम्हाला गुदगुल्या करून चाळीस वर्षाचं राजकारण संपून टाकले त्यांचा. आता कुणाला बोलावं? तर आमदार आहे म्हणून आमदार आमदार तर भेटतच नाही. तिथं गेले की लाईनमध्ये उभा राहा, लोक तोंडा बघतात की म्हाताऱ्याचा का काम निघाला इथं म्हणून. काय सांगायचं, आमच्या वार्डात नगरसेवक असून नसल्यासारखं झाला पाच वर्ष. प्रशासन जाऊन आता दोन वर्ष होत आले ना, उपयोग नाही. आता ह्याच्या पुढं नागरिकांनी विचार करायला पाहिजे. दिसलं की हात द्या धक्का, अजून नवीन पक्षाला मारा शिक्का, अशा आता आम्हाला बोलायची वेळ.
जखमी कुत्रे पकडण्यासाठी आलेल्या सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी बंडगर यांनी कुत्रे पकडत असताना येणाऱ्या अडचणी जनशक्ती न्यूजशी बोलताना मांडल्या. कुत्री पकडत असताना आम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणतेही उपकरणे पुरविली जात नाहीत अशी खंत व्यक्त करून पगारही वेळेवर दिला जात नाही याची तक्रार केली.
बरं, हे अं, तुम्ही कुत्रे पकडत असताना तुम्हाला म्हणजे सुरक्षा किट, हँड ग्लोव्ज किंवा मास्क, पोशाख वगैरे तुम्हाला सगळं देत नाहीत का ठेकेदार?
आता अजिबात देत नाही सर, कारण ते ग्लोव्ज हे खूप गरजेचं आहे.
हां हां
पण ते ग्लोव्ज तर नाहीच आहेत आमच्याकडं आणि ते कुत्रे खूप सडलेले वगैरे असतात, त्याच्यामुळे आम्हाला ग्लोव्हची गरज असते, पण आम्हाला मिळत नाही किंवा कपडे वेगळे ड्रेस मिळत नाही.
हां
आम्ही पर्सनल आमच्या ह्याच्यात आमच्या कपड्यावरतीच काम करतो आम्ही आणि दोन तीन माणसाच्या ऐवजी मी एकटा काम करतो सर सोलापूरमध्ये.
बरं, ज हे जखमी कुत्रे पकडल्यानंतर तुम्ही काय करता त्यांना पुढे?
त्याला आमच्या अधिकाऱ्याकडे घेऊन जातो.
हां.
अधिकारी घेऊन जाऊन ते जाळीमध्ये आहे तसं पीळ मारायचं, म्हणजे गाडीमध्ये टाकायचं आणि अधिकाऱ्याकडे घेऊन जातो. अधिकारी आमचे बघते, पशुवैद्यकीय अधिकारी असतात ते बघतात आणि त्यांच्या त्यांनी त्यांच्या लेवलने का काम करतात सर.
काका, तुमचं नाव काय?
लक्ष्मण दशरथ बंडगर.
बरं, म्हणजे किती वर्षापासून तुम्ही कुत्रे पकडता?
आठ ते दहा वर्ष झाले मी कुत्रे पकडतो.
हां, काय कसा अनुभव काय आहे? म्हणजे ॲक्च्युली तुम्ही कुत्रे पकडत असताना तुम्हाला काय म्हणजे असा अपघात वगैरे झाला का? म्हणजे कुत्र्याने तुम्हाला चावलं?
नाही, अजूनपर्यंत तर कधीच नाही असा कुत्र्यांनी चावलेलं, कारण आमच्या हातात जाळी असते आणि आम्ही जेव्हा पहिलं जाळी काढत नाही, कुत्रं बघितल्याशिवाय जाळी काढत नाही.
हां. हं.
कुत्रं कसल्या पद्धतीचं आहे आमच्या म्हणजे आमच्या लेवलचं आहे का, म्हणजे खराब असेल तर आम्ही उचलतो, चांगले कुत्रे उचलत नाही.
बरं.
पिसाळलं असेल तर आम्ही आम आमच्या हिशोबाने आम्ही त्याला बघतो. पिसाळलं, नक्की पिसाळलं म्हणजे की आम्ही घेऊन जातो सर त्याला आणि डॉक्टरकडे जाऊन त्यांना उपचार होतात, उपचार करतील, नाहीतर मग डिस्पोज करतात आमचे डॉक्टर लोक.
तर पिसाळलेले कुत्रे इकडे तिकडे म्हणजे भटकत असतात, त्यांना तुम्ही नेमकं पकडता कसं काय जाळ्यात?
भटकत ते पिसाळलं कुत्रं कसं डायरेक्ट अंगावर येतं, डायरेक्ट अंगात अंगावर आल्यामुळे डायरेक्ट जाळी घालण्यात सो सोपं जातं.
हां हां.
जाळी त्याच्या ह्याला म्हणजे जाळीमध्ये तो अडकतो.
अडकतो हा.
बरं. आतापर्यंत असे किती कुत्रे पकडलेत तुम्ही?
आतापर्यंत हिशोब नाही सर.
हां.
आलं आता इथं मी तासखान चौकामध्ये आता एक करून आलो.
बरं.
तासखान चौकामध्येच होतो आत्ता मी.
तुम्हाला पगार कोण देतं?
ठेकेदार देतो सर.
पगार मिळतो का बरोबर?
पगार काय वेळेवर भेटत नाही. ठेकेदार सहा सहा महिन्याला बदलतो.
हां.
आणि कोरोना काळाची तर आमचे पगार अजून अद्याप मिळालेच नाही आम्हाला.
बरं.
दोन वर्षाचे पेमेंट आहे कोरोना काळामधलं.